नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 12 जून 2024 आणि सर्वप्रथम क्षमस्व, कालच्या व्हिडिओची सुरुवात पण 12 जून 2024 अशीच माझ्याकडनं झाली होती. काल 11 जून 2024 होता. ज्यावेळेस असा काही मेसेज येतो ना, त्यावेळेस बरं वाटतो की अरे, आपल्याकडनं झालेली चूक कोणीतरी दाखवतोय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, अशी चूक झाली हे मलाही काही वेळेस लक्षात येतो. जसं मी तो व्हिडिओ अपलोड करत असताना जेव्हा बघत होतो तेव्हा मला ते लक्षात आलं की आपण 12 जून बोललोय, परंतु आपण उत्स्फूर्तपणे बोलत असतो आणि उत्स्फूर्तपणे बोलत असताना मी तसाच्या तसा व्हिडिओ आपल्यासाठी आणत असतो. त्या व्हिडिओवर आपण कुठलीही एडिटिंग करत नाही, काप छाट करत नाही किंवा कुठलाही व्हिडिओ पॉज करून करत नाही. तर एकदा शूट केलेला जो मला वाटेल, माझ्या मनात येतो, माझी जी भावना आहे ती मी आपल्यासमोर मांडतोय. आणि मागच्या 150 एपिसोडपासून, काल आपला 150वा एपिसोड होता. मित्रांनो, दिवस इतक्या पटकन चालले गेलेत की लक्षातही नाही की 150 एपिसोड झाला. बाकीचे लोक सेलिब्रेट करतायत, मला नाही वाटत. माझ्या मते माझ्या मध्यमवर्गीय बांधवांसाठी जर मी काही करू शकलो तर तेच माझ्यासाठी सगळ्यात मोठं सेलिब्रेशन असेल. मित्रांनो, कालच्याही व्हिडिओमध्ये मी अनेक मुद्द्यांना हात घातला. जवळपास 150 दिवस झालेत आपण चर्चा करतोय. वन वे कम्युनिकेशन आहे, मी तुमच्याशी बोलतोय, तुमच्यातले काही लोक मला सजेशन्स पाठवतायत, मेसेज करतायत, फोन करतायत, काही लोक फक्त व्हिडिओ बघून सोडतायत तर काही लाईक करून सोडतायत. मित्रांनो, ह्याही पुढे जर आपल्याला जायचं असेल तर मध्यमवर्गीय व्यक्तींची मोठ बांधणंही गरजेचं आहे. निवडणुका संपल्यात, आपल्याला हवं तसं मंत्रिमंडळ काही प्रमाणामध्ये बसलंय. माझ्यासाठी जे अतिशय महत्त्वाचे दोन खाते होते ती भारताचं अर्थमंत्रालय, गृह आणि सहकार हे मंत्रालय आपल्यासाठी अतिशय चांगल्या लोकांकडे गेल्यामुळे मला अतिशय आनंद झाला आहे. ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला असल्या तरी सुद्धा मागील काही दिवसापासून मी माझ्या 77चा इव्हेंट, म्युच्युअल फंड याच्यावर बोलत असताना लोकांचं असं मत होतं की आता लोकसभा निवडणूक संपली तर सामाजिक कार्याबद्दल मिलिंद संपगावकर बोलणार नाही. तसं काही नाही आहे मित्रांनो, माझ्यासाठी सामाजिक कार्य हे माझ्या प्रोफेशनल लाईफ बरोबर तेवढंच महत्त्वाचं आहे. माझ्यासाठी माझा मध्यमवर्गीय बांधव तेवढाच महत्त्वाचा आहे. आपण मध्यमवर्गीय विकास मंचची जी रजिस्ट्रेशनची प्रोसेस आहे, एक संघटनात्मक, तीही सुरू झालेली आहे. त्याच्यावरही बऱ्याचशा काही चांगल्या डेव्हलपमेंट आपल्या सगळ्यांसाठी लवकरच येत आहेत. मीनवाईल मध्यमवर्गीय विकास मंच जे कामं करतोय त्याच्यातलं महत्त्वाचं काम आत्ता सुरू आहे ते म्हणजे वही वाटपाचं. आपल्या जवळचे जर कोणाला वही वाटपात सहभागी व्हायचं असेल, कोणाला वह्या पाहिजे असतील तर त्यांनी मला संपर्क करावा. आपण फक्त सरकारी शाळांमध्ये शिकणाऱ्या मुलांना वह्या देत नाही, आपण खाजगी शाळांमध्ये शिकणाऱ्या मध्यमवर्गीय बांधवांच्या मुलांना वह्या देतो. आपली इच्छा फक्त एवढीच असते की त्या मुलांनी त्या वह्यांवर शिकावं, आपण जे देतोय त्याचा प्रॉपर वापर त्यांनी करावा, कुठल्याही प्रकारचा उत्मात त्याच्यातून होता कामा नये, एवढी एकच साधी भावना ही माझी आहे. त्या हिशोबाने वही वाटप सुरू केलेलं आहे. लवकरच मी माझ्या ऑफिसमध्ये CSC centre सुरू करण्याचं मानस व्यक्त करतोय. कॉमन सर्व्हिस सेंटर हा लवकरच आपल्या इथं सुरू होईल. माझं चाललंय की आपण लवकरच आयुष्यमान भारताचं एनरोलमेंटचं सेंटर आपल्या ऑफिसमध्ये सुरू करू की जेणेकरून जास्तीत जास्त मध्यमवर्गीय बांधवांना सरकारी योजनांचा फायदा हा माझ्या ऑफिसमधून करून देता येईल. त्यासाठीचीही कारवाई सुरू झालेली आहे. आपण निवडणुकीच्या पुरतं समाजकारण किंवा राजकारण करत नसतो. मी शांत होतो, मी बोललो नाही याचा अर्थ असा नाही की मी राजकारणातून बाहेर गेलोय. नक्कीच मध्यमवर्गीय बांधवांचा आवाज हा राजकारणामध्ये माझ्यामार्फत का होईना नेहमी प्रकर्षाने इस्टॅब्लिश राजकारण्यांना आठवण करून देईल. मला आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की ज्या लेवलने मी पुणे लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात तयारी करून मी लोकांसमोर आलो होतो, त्या लोकांनी मला कुठेतरी नोटीस केलं. उच्च शिक्षित मध्यमवर्गीय हा जो आपला टॅग होता, हा टॅग अनेकांनी रिकग्नाइज केला. माननीय पंतप्रधान मोदीजींनी तर मध्यमवर्गीयांबद्दल 3 वेळा त्यांच्या पुण्यातल्या सभेत मेन्शनिंग केलं. आपला जो शिवाजी महाराजांच्या गडकोट किल्ल्याचा जो मुद्दा होता तो राजसाहेब ठाकरे यांनी पण उचलून धरला. ह्यासारखे मध्यमवर्गीय बांधवांसाठी, मध्यमवर्गीयांसाठी काहीतरी करण्याची भाषा सर्वच राजकीय पक्षांनी बोलून दाखवली. हे माझ्या मध्यमवर्गीय लढ्याचं मी यश समजतो. मी आधीही बोललो होतो, मला खासदारकी स्वतःसाठी नको, तर मला खासदारकी ही माझ्या मध्यमवर्गीय बांधवांसाठी पाहिजे. मला आमदारकी ही स्वतःसाठी नको, ती आमदारकी ही मध्यमवर्गीय बांधवांसाठी पाहिजे. राजकीय पदाची महत्वाकांक्षा ही मिलिंद संपगावकरला यापूर्वी कधीही नव्हती, यापुढेही नसणार आहे. मी मध्यमवर्गीयांसाठी जो लढा देतोय तो असाच देत राहील. मध्यमवर्गीय विकास मंचच्या मार्फत आपण जास्तीत जास्त मध्यमवर्गीयांचं एकत्रीकरण करू.
ह्या वर्षी झालेली सुरुवात आपण स्पार्क पेटवण्याचं काम मात्र नक्की केलं हे आजच्या दिवशी दिसतोय. असंच आपल्याला येणाऱ्या विधानसभा आणि भविष्यातल्या बाकीच्या निवडणुकांवर लक्ष ठेवून काम केलं पाहिजे, कारण की जोपर्यंत जास्तीत जास्त मध्यमवर्गीय उच्च शिक्षित बांधव व राजकीय परिवाराशी संबंधित नसलेले सामान्य कार्यकर्ते हे राजकारणात येत नाही तोपर्यंत या देशाचा, या राज्याचा विकास शक्य नाही. मध्यमवर्गीय बांधवांना आपण पुढे नेऊ शकत नाही एवढं मला नक्की वाटतं. मध्यमवर्गीयांबद्दलचं मत मी आजच्या व्हिडिओमध्ये मांडलं. मध्यमवर्गीयांसाठी आपण ज्या योजना करतोय त्याच्यामधले जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावर पण येत्या काही दिवसामध्ये आपण बोलायला सुरुवात करतोय. आपण या सगळ्यांच्या संदर्भातले पत्रव्यवहार करणार आहे. इतके दिवस मी करत असलेले पत्रव्यवहार इतके मी दाखवत नव्हतो. याच्या पुढे आपण केलेले पत्रव्यवहार आपण सोशल मीडियावर देखील टाकण्याचा विचार करतोय. जेवढे शक्य आहे तेवढे पत्रव्यवहार आपण सोशल मीडियावर टाकू. आत्ता झालेल्या 150 एपिसोड नंतरच्या पुढच्या 150 एपिसोडचं प्लॅनिंग हे मी आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये दिलंय. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.